आई वडिलांच्या आपल्या मुलाप्रती सारखाच भाव असतो यावर लिहिलेली छोटीशी कविता. कवितेचं नाव आहे उन्हातला बाप सावलीतील आई. बाप राबतो राबतो नाही कष्टाला मोल. बाप राबतो राबतो नाही कष्टाला मोल. ठेच लागता पायाला आई म्हणतात पोर. बाप घराचा पाया आई घराचं छप्पर. बाप घराचा पाया आई घराचं छप्पर. दोघांच्या कष्टावर उभं राहील रे घर. बाप उन्हात तान्हात चालतो रे अनवाणी. बाप उन्हात तान्हात चालतो रे अनवाणी. आईच्या पदराची झोळी तिने तुला रे केली. बाप जळती मशाल आई शांत ती सरिता. बाप जळती मशाल आई शांत ती सरिता. दोघांच्या विचाराने ठरली जीवनगाथा. बाप झिजवितो चपला लेक आली लग्नाला. बाप झिजवितो चपला लेक आली लग्नाला. आई घालते मागणे देव्हाऱ्यातल्या देवाला. लेकीची करी पाठवण बाप रडतो कोपऱ्याला. लेकीची करी पाठवण बाप रडतो कोपऱ्याला. आई हुंदके दाटून देते निरोप लेकीला. दोघांच्या घरकुलात होतो आपण चिमणी पाखरे. दोघांच्या घरकुलात होतो आपण चिमणी पाखरे. उडाली रे पिल्ले सारी झाले मोकळे घरटे. उडाली रे पिल्ले सारी झाले मोकळे घरटे. उडाली रे पिल्ले सारी झाले मोकळे घरटे.